नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आज मध्ययुगीन भारताच्या इतिहासावर अजून एक सेशन मी घेतोय. याआधी ऑलरेडी 2-3 लेक्चर्स आपण घेतलेले आहेत, त्यामध्ये प्रश्न उत्तर घेतलेले आहेत आणि याचं बेसिक सुद्धा मी घेतलेला आहे. त्याचे सगळे व्हिडिओज तुम्हाला abhyas katta ॲप्लिकेशनवर आहेत. हा नंबर आहे, या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता नवीन बॅचेससाठी. बघा, या ठिकाणी आपण 30 प्रश्न बघणार आहोत आणि हे का घेतोय माहिती, आज IGRचा पेपर झाला आहे, त्यामधल्या विद्यार्थ्यांनी सांगितलं की कोणते प्रश्न आले, तर त्यामध्ये मध्ययुगीन आणि प्राचीन भारताच्या इतिहासावर सुद्धा प्रश्न आलेले आहेत. त्यामुळे मध्ययुगीन भारतावर येणारे संभाव्य प्रश्न या ठिकाणी मी घेतोय. काही शिफ्टला निश्चितपणे यातले प्रश्न येतील असं मला वाटतं आणि पुढे तलाठी भरती व इतर परीक्षांना सुद्धा हे उपयुक्त आहेच. गीतगोविंद हे काव्य कोणी लिहिले? जयदेव, चंद्रदेव, भास, कालिदास. गीतगोविंद कोणाचं? बघा, वेगवेगळी काव्य आहेत. तुम्हाला रज तरंगिणी नावाचा एक ग्रंथ विचारला गेला याच्या आधी, रज तरंगिणी किंवा इतर अनेक ग्रंथ, त्यातल्या काहींचा उल्लेख पुढे येईलच, तर माहीत असलं पाहिजे. जो कल्लनने लिहिलेला आहे राज तरंगिणी किंवा रज तरंगिणी असं म्हणतात. गीतगोविंद जयदेवाचा आहे. भासाने काय लिहिलंय? कालिदासाचं मेघदूत नावाचं महाकाव्य आम्हाला माहिती आहे. चोळ हे दक्षिण भारतातील प्रमुख प्राचीन घराणे होते. बघा, ते चोळ यांना चोल असंही म्हटलं जातं. त्या ठिकाणी चौल असाही उल्लेख त्यांचा दिसतो आपल्याला. दक्षिण भारतातले होते, तामिळनाडू राज्यामधले होते. विजयालय हा या घराण्याचा संस्थापक होता. बघा, प्रश्न तुमच्यासाठी आहे. पहिला मुद्दा, हे दक्षिण भारतातील प्रमुख घराणं होतं का प्राचीन? यस. दुसरं राज्य तामिळनाडू आहे, यस. आणि विजयालय हा संस्थापक आहे का या घराण्याचा? तर यस. तुमचं अ ब क ही उत्तर आलं पाहिजे. बघा, हे जे राजघराणे आहेत ना, यावर प्रश्न विचारले जातात. आता यादव घराणे मुद्दाम टाकला मी हा प्रश्न, महाराष्ट्राशी संबंधित आहे. हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध घराणे असून त्यांना देवगिरीचे यादव असेही संबोधतात. नर्मदा नदीपासून ते तुंगभद्रा नदीपर्यंतचा प्रदेश यांच्या आधिपत्याखाली होता असं म्हटलेलं आहे. काय बरोबर आणि काय चूक? पहिलं, यादव घराणे महाराष्ट्रातले होते का? यस होते. त्यांना देवगिरीचे यादव म्हणायचे का? यस. आणि वरती नर्मदेपासून ते खाली तुंगभद्रेपर्यंत असा याचा विस्तार होता. बरोबर. अ आणि द ब दोन्ही बरोबर. आणि तुम्हाला या वेगवेगळ्या यादव, राष्ट्रकूट किंवा इतर जे आहे चोल वगैरे यांच्यावर प्रश्न दिसणार आहे 100% या परीक्षांमध्ये. आता यादव काळामध्ये कोणतं सुवर्ण नाणं वापरात होतं म्हटलंय बघा. टंक, हिरमणी, पद्मटंक, दमडी. सोन्याचं नाणं यादवांच्या कालखंडात. 4 नंबरचा प्रश्न. बघा, वेगवेगळ्या कालखंडामध्ये कोणती नाणी होती. नाण्यांचा अभ्यास सुद्धा फार महत्वाचा आहे, त्यातून बरंच शिकायला भेटतं. धातूचा विकास वगैरे त्या गोष्टी सुद्धा माहीत होतात. पद्मटंक, विवेक सिंधू कोणी लिहिला? जुना ग्रंथ हे आलेला आहे. चंद्रदेव, कालिदास, मुकुंदराज, महर्षी व्यास. 5 नंबरचा प्रश्न, विवेक सिंधू कोणाचा आहे? मुकुंदराजांचा विवेक सिंधू हा ग्रंथ आहे. मोहम्मद घोरी याने प्रदेशाचा कारभार पाहण्यासाठी कोणाची नेमणूक केली? मोहम्मद घोरी.
कोणाची नेमणूक करताय? कुतुबुद्दीन ऐबक, मेगॅस्थिनीस, सेल्युकस निकेटर, अहमद शाह अब्दाली. म्हणजे त्याचा प्रतिनिधी, त्याचा राज्यपाल, असं राज्यपाल असाही शब्द होता. मोहम्मद घोरी. इथलचा आपल्याकडच्या कारभार पाहण्यासाठी कोणाची नेमणूक करतोय तर कुतुबुद्दीन ऐबकची नेमणूक करतोय. कोणत्या प्रांतामध्ये हो? कारण की हे कुतुबुद्दीन ऐबक याचं पुढे कार्य आहे, इतिहासामध्ये याला मोठं स्थान आहे. अल्तमश हा दिल्लीचा पहिला सुलतान बनलाय. त्याने टंका हे चांदीचं नाणं पाडलंय. अल्तमश दिल्लीचा पहिला सुलतान, बरोबर आहे का? टंका हे चांदीचं नाणं होतं, बरोबर आहे का? तुम्हाला खाली बरोबर नाही विचारलं, तुम्हाला अयोग्य विचारलंय. आणि इथे सुद्धा हे वाचन महत्वाचं आहे, योग्य विचारलंय की अयोग्य विचारलंय. काही जण फॉर्ममध्ये जातात, अरे दोन्ही बरोबर आहे, चाललं उत्तर 3 मारून आले, घरी आल्यावर कळतंय अरे इथे अयोग्य विचारलं होतं, यापैकी नाही, म्हणजे दोन्ही बरोबर आहे. हे तुम्हाला परीक्षेमध्ये होणार, सिली मिस्टेक्स म्हणतात त्याला. सराव कमी असला की होतं. दिल्लीच्या सुलतानपदी बसणारी रजिया ही पहिली आणि एकमेव स्त्री ठरली. रजियानंतर बलबन हा सुलतान झाला. फक्त अ ब अ ब यापैकी नाही. बघा 8 नंबरचा प्रश्न, रजिया सुलताना असं म्हणतो आपण, पहिली दिल्लीच्या गादीवर बसणारी पहिली आणि एकमेव स्त्री. आता सध्या आपण बघतो मुख्यमंत्री, पण तेव्हाच ते दिल्लीची गादी. आता रजियानंतर बलबन हा सुलतान होतोय का? तर यास, दोन्ही विधान बरोबर आहे. 8चं उत्तर अ आणि ब. आमिर खुसरो हा प्रसिद्ध तत्वज्ञ होता आणि कवी होता, पण कोणाच्या दरबारात? बघा बरं का, आमिर खुसरो दिल्ली दरबार, पण तो कोणाचा? रजिया, बलबन, अल्तमश, मोहम्मद गोरी. 9 नंबरचा प्रश्न आहे, कोणाच्या दरबारामध्ये आमिर खुसरो महत्व गाजलेला कवी बलबन हा जो राजा आहे, सुलतान आहे, त्याच्या दरबारामध्ये. पानिपतची लढाई, पहिली लढाई. पानिपतच्या 3 लढाई झाल्या, आम्हाला तिसरं माहिती, पानिपत झालं म्हणतो आम्ही. मराठ्यांचा पराभव 1761. पहिली कधी आहे बघा बरं का, 1526 आहे का, 1556ला दुसरी आहे का? कोणामध्ये होती? बाबर, फिरोज मुगलक, इब्राहिम लोधी, पेशवे. बघा पहिला मुद्दा, पेशव्यांचा काही संबंध नाही इथे, म्हणजे 4 तर पहिलं कट झाला. मुगलकही इथे नाही आहे, म्हणजे ब जिथे आहे ना ते कट झालं. राहिला विषय बाबर आणि इब्राहिम लोधी. हा विजेता कोण आहे ते तुम्ही सांगा, तुम्हाला विजेता म्हणायचं असेल तर. तिन्ही लढाया तुम्हाला पानिपतच्या माहीत असल्या पाहिजे. पानिपत नावाची कादंबरी कोणी लिहिली तेही माहीत असावं, आणि तिन्ही लढायामध्ये कोण कोण कोणाविरोधात लढलं आणि कोण जिंकलं हेही माहीत असावं. विजयनगरच्या इतिहासातला सर्वात पराक्रमी राजा कोणता? बघा, हरिहर, दुसरा हरिहर, बुक्क, कृष्णदेवराय. 11 नंबरचा प्रश्न आहे. सर्वात पराक्रमी म्हणतो. दोन गोष्टी असतात तुम्हाला परीक्षेमध्ये ना, दोन प्रश्न विचारले जातात एखाद्या साम्राज्याबद्दल. एक तर त्या साम्राज्याचा संस्थापक कोण, आणि दुसरा त्याचा एक प्रसिद्ध पराक्रमी राजा कोण? दोन्ही प्रश्न वेगळे असतात, चुकवू नका. इथे पराक्रमी कृष्णदेवराय होता, हे नाव तुम्ही ऐकलंय, विजयनगर. संत रामानंद यांनी उत्तर भारतामध्ये भक्ती चळवळीचं महत्त्व सांगितलं. संत कबीर रामानंदाचे शिष्य होत. संत कबीरांना हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानले जाते. बघा, संत रामानंद उत्तर भारतामध्ये भक्ती चळवळ, संत कबीर रामानंदांचे शिष्य आणि संत कबीरांना हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक. बघा, पहिलं क तर तुम्हाला माहीतच आहे. आपल्याला एक जनरल याच्यातले दोन जरी माहीत असेल ना तरी आपलं काम होतं. मग क जर माहीत असेल, क पाहिजेच म्हटल्यावर इथे हे तर पहिलं येत नाही. आता संत रामानंद उत्तर भारतामध्ये यस, त्यांनी ती राबवली चळवळ. रामानंदांचे शिष्य आहे संत कबीर आणि प्रतीक तर आहेच इथे अ ब क हे उत्तर आलं पाहिजे. बघा, abhyas katta ॲप्लिकेशन आहे. सध्या IGRचे पेपर चालू आहे, पण पुढे मनपा भरती, वनरक्षक भरती, वनसेवक भरती, मुख्य सेविका, सरळ सेवा, विविध एक्झाम येणार आहे. ते सगळ्यांचे बॅचेस ऑलरेडी चालू झाले आहे आणि तुम्ही कधीही जॉईन होऊ शकता. त्या बॅच रेकॉर्डेड प्लस लाईव्ह आहे, म्हणजे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला बॅचला जॉईन झाल्याबरोबर भेटतील. भविष्यामध्ये काही रेकॉर्डेड आणि काही लाईव्ह होत राहतील. गुरु ग्रंथ साहिब या ग्रंथामध्ये कोणाच्या रचना आहेत? संत नामदेव, चैतन्य महाप्रभू, संत कबीर, कोणाच्या? गुरु ग्रंथ साहिबमध्ये. बघा, आता आम्हाला एवढं माहित असतं की अरे संत नामदेवांच्या रचना आहेत, पण हे फक्त महाराष्ट्रापुरतं झालं ना. चैतन्य महाप्रभूंच्या सुद्धा रचना याच्यात आहे आणि संत कबीरांच्या सुद्धा याच्यात आहे. अ ब क हे उत्तर आलं पाहिजे. सर्वसमावेशक असा हा ग्रंथ म्हणतोय. बाबर, बघा बाबरवर आजच्या पहिल्या दुसऱ्या शिफ्टमध्ये सुद्धा प्रश्न मोगलाच्या साम्राज्यावर विचारलेला आपल्याला दिसतोय. बाबर हा मुघल सत्तेचा संस्थापक असून मध्य आशियातील फरघाना राज्याचा राजा होता. भारतातलं मध्यवर्ती स्थान दर्शवणारं जी 0 मैल आहे ती नागपूर या शहरात आहे. आणि तुम्हाला अयोग्य विचारलं, हे नीट लक्ष द्या. इथे फक्त अ ब ब यापैकी नाही. 14 नंबरचा प्रश्न आहे अयोग्य. पहिलं, बाबर हा मुघल सत्तेचा संस्थापक आहे आम्हाला माहिती आहे. कधी केली हो मुघल सत्तेची स्थापना? इंटरेस्टिंग आहे. फरगाना प्रांताचा राजा होता, यस, आशियामधला, मध्य आशियातला, बरोबर. आणि 0 माईल, पण दोन्ही विधानं तुम्हाला अयोग्य विचारलंय, अयोग्य एकही नाहीये, दोन्ही बरोबर आहे. पुढे जातोय. खालसा दल स्थापना कोण करतंय? खालसा दलाची गुरु नानक, गुरु गोविंद सिंग, गुरु तेग बहादूर यापैकी नाही. 15 नंबरचा प्रश्न आहे. खालसा दल कोणी आणलाय? गुरु गोविंद सिंगांनी खालसा दलाची स्थापना केली. भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला? संत तुकाराम, संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ. भावार्थ दीपिका चुकलंच नाही पाहिजे. अमृतानुभव कोणाचा आहे? अमृतानुभव ज्ञानेश्वरी कोणाची आहे? त्यांचीच आहे भावार्थ दीपिका, संत ज्ञानेश्वरांची. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक आहेत.
आणि 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ल्यावर त्यांचा जन्म झाला. बघा, पहिलं ते मराठा साम्राज्याचे संस्थापक आहेत का? यस, विधान बरोबर आहे. दुसरं, शिवनेरी किल्ल्यावर त्यांचा जन्म झाला का? यस, बरोबर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केव्हा झाला? बघा, राज्याभिषेक विचारला तुम्हाला, कुठे झाला? रायगडावर झाला. कोणाच्या हस्ते झाला? तर गागाभट्ट, पंडित गागाभट्टांच्या हस्ते झाला. पण कधी झाला? तारीख सगळ्यांना पाठ असली पाहिजे आपला, 6 जून 1674 ही ती तारीख आहे. पुढे शिवराज्याभिषेक प्रसंगी कोणती नाणी छापण्यात आली होती? बघा, नाण्यांना फार महत्व होतं. नाणी म्हणजे इतिहास सांगणारी होती. टांकसाळ, होन, शिवराई. आता खरं म्हणजे नाणे छापण्याचा जो कारखाना असतो ना त्याला टांकसाळ म्हणतात. पहिले कट करा तुम्ही, टांकसाळ कट करा, जिथे अ ए अ ए ते पहिले कट, राहिलं होन आणि शिवराई हे नाणे. आता यातलं मग चांदीचं कोणतं, सोन्याचं कोणतं, हा पुढचा आणखी एक प्रश्न तयार होतो. शिवाजी महाराजांचं हेर खातं आहे. हेर खात्याचे प्रमुख कोण होते? हंबीरराव मोहिते, प्रतापराव गुजर, नेताजी पालकर, बहिर्जी नाईक. बघा, 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हेर खातं आणि गाजलेलं व्यक्तिमत्व. तुम्ही काही चित्रपट आता लेटेस्ट मधले बघितले असतील ना, मला वाटतं तुम्हाला ते माहीत असणारे नाव बहिर्जी नाईक हे ते नाव आहे. बहिर्जी नाईक. सर्वप्रथम पोवाड्याद्वारे शिवरायांची थोरवी कोणी गायली? पोवाड्याच्या माध्यमातून शिवरायांची गाथा, शिवरायांचं चरित्र समोर आणण्याचं कार्य केलं महात्मा फुले, टिळक, आमिर शेख, अण्णाभाऊ साठे. आता पोवाडा म्हटलं की तुम्हाला लक्षात येईल कोण. आता बघा, पोवाडा लिहिला कोणी आणि गायला कोणी? लिहिला महात्मा फुले यांनी, गायला आमिर शेख यांनी. लक्षात ठेवा, शिवचरित्राची महती सांगणारा एक पुस्तक लिहिले, कोणी लिहिलं? महात्मा फुले, लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर, लाला लजपत राय. शिवरायांवरचं पुस्तक लिहिलंय लाला लजपत राय यांनी लिहिलंय. बुधभूषण हा ग्रंथ कोणाचा आहे? आता तुम्ही चित्रपटांच्या माध्यमातून वगैरे बऱ्यापैकी याची चर्चा झाली आहे, चुकणार नाही. छत्रपती संभाजी महाराजांचा हा ग्रंथ आहे. काहीतरी 14व्या वर्षी त्यांनी लिहिलेला हा संस्कृत भाषेतला एक ग्रंथ आहे. महाराणी ताराबाईंचं वर्णन बुद्धिमान आणि शहाणी स्त्री असं कोणी केलं? औरंगजेब, खापी खान, मुकर्रब खान, कवी देवदत्त. महाराणी ताराबाई यांना खापी खानाने बुद्धिमान आणि शहाणी स्त्री असं म्हटलेलं आहे. बाळाजी विश्वनाथ यांच्यानंतर त्यांचा मुलगा पहिला बाजीराव पेशवा. एक प्रश्न आजच्या पेपरला आला होता की शेवटचे पेशवे कोण होते मराठा साम्राज्याचे? असं तुम्हाला या पद्धतीने याच्यावर आधी मी मराठा साम्राज्यावर प्रश्न उत्तरं घेतलेली ऑलरेडी आणि त्याचं बेसिक लेक्चरही घेतलेलं आहे, तुम्हाला बघावं लागेल ते Abhyas Katta ॲपच्या तुमच्या बॅचच्या कंटेंटमध्ये दिसेल. बाळाजी विश्वनाथाच्या नंतर त्यांचा मुलगा पहिला बाजीराव पेशवा झाला. त्यांनी माळवा आणि बुंदेलखंडामध्ये marathi सत्तेचा विस्तार केला. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
बाळाजी विश्वनाथ यांच्यानंतर तो पहिला बाजीराव पेशवा होतोय, बरोबर आहे. आणि माळव्यामध्ये आणि बुंदेलखंड म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर marathi सत्ता ते पोहोचवत आहेत, कर्तृत्व आहे त्यांचं ते. ब आणि ब तुम्हाला माहीत असलं पाहिजे. ओके. आणि हे काही गोष्टी चर्चेत असतात. आता ते पुण्याच्या खासदार राज्यसभेवरच्या मेधा कुलकर्णी यांनी मागणी केली होती की बाजीराव पेशव्यांचं नाव त्या रेल्वे स्टेशनला द्या वगैरे, अशा काही गोष्टी चर्चेत आल्या की त्यावर प्रश्न आले असं समजायचं. नोंदणी मुद्रांक शुल्क, फास्टट्रॅक बॅच आहे, नोट्स आहे, टेस्ट पेपर आहे, पशुधन पर्यवेक्षक, GMC, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, सगळ्या बॅचेस तुम्हाला भेटतील. Abhyas Katta ॲप डाउनलोड करून घ्या आणि मला वाटतं परफेक्ट अभ्यास करा. एक गोष्ट सांगतोय, मला स्तुती करायची नाही स्वतःची, पण जे याची पेपर झालेले IGRचे पेपर आता जे चालू आहे आजच्या पहिल्या दिवसामध्ये जेव्हा विद्यार्थ्यांचे फोन आले, मेसेज आले की सर तुम्ही जेवढं घेतलं होतं ना त्यातलं खूप सारं आलं, तुम्ही घेतलेले टाईप सगळे जर केले असतील ना तर मार्क म्हणजे मार्कच येणार, रिझल्टच येणार. असे जेव्हा मला मेसेज येतात किंवा कॉल्स येतात ना तेव्हा मजा येते, तेव्हा मजा येते. तुमचा पेपर झाल्यानंतर तुम्ही मला मेसेज करू शकता, हा नंबर आहे, कोणते प्रश्न आले, कशा पद्धतीचे प्रश्न आले, तुम्हाला फायदा झाला का आपला अभ्यासाचा, या नंबरला नक्की कळवू शकतात. ओके, चला हा लेक्चर लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.